नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बऱ्याच काहीमध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण हिरव्या माठाची भाजी बनवलेली आहे. अतिशय साधी सोपी अशी पाककृती आहे. तर हिरव्या माठाची भाजी लाल माठाप्रमाणेच फार उपयुक्त अशी आहे आरोग्यासाठी. या भाजीच्या सेवनाने पचन नीट होते, भाजीमध्ये फायबर जास्त असतात, भाजी भाजीमुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते, नसा आणि हाडं मजबूत होतात, शरीराला ही भाजी उत्तेजित करते आणि थंडावा देते. तर पहा, अशा प्रकारे भाजीची पानं आपण काढून धुवून घेतलेली आहेत आणि देठं देखील आपण सोलून घेतले आहेत. या कढईमध्ये आता आपण घालत आहोत. मध्यम आचेवर आता आपण हे सगळं ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून ही भाजी अशीच शिजू द्यायची आहे. तिच्या आतल्या पाण्यामध्ये ही भाजी शिजते, वरून आपल्याला पाणी घालायची गरज नाही. तर पहा, भाजी छानपैकी आपली शिजलेली आहे. आता याला आपण मध्येच फोडणी करणार आहोत. बरीचशी लोकं ही भाजी काढतात, परत थंड पाण्यात घालतात आणि पिळून घेऊन फोडणी करतात, तर मी तशा प्रकारे करत नाही. तर पहा, इथे आता आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये लसूण आपण घातलेलं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे. आता याच्यामध्ये छानपैकी लसूण आणि हिंग आपण परतून घ्यायचं आहे. तर पहा, आता हे छान आपलं परतून झालेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं आता आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि छान आता ही जी बाजूला केलेली भाजी आहे ती आपण आता याच्यामध्ये परतून घ्यायची आहे आणि आज लगेच बंद करायची. मी आता आज बंद केलेली आहे, कारण का आज सुरू ठेवली तर या भाजीला भरपूर पाणी सुटतं आणि मग ती भाजी खायला बरी वाटत नाही, म्हणून आता आज बंद केलेली आहे आणि भाजी आपली आता छानपैकी तयार आहे. बघा, अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. Bye bye, good day, take care, धन्यवाद.